सर्व 12 राशींचे मेष ते मीन आजचे राशिभविष्य बुधवार दिनांक 31 जुलै 2024. मेष राशी. खर्चामुळे कुटुंबात काही मतभेद होतील. तुमचा अपमान होईल असे काहीही करू नका. व्यवसायात चांगला आर्थिक फायदा मिळेल. तुम्ही तुमच्या भविष्याबाबत खूप जागरूक असाल. संध्याकाळी महत्त्वाची कामे शक्यतो टाळावीत. वृषभ राशी. आज तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप कणखर असाल. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. व्यावसायिकांचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. आज तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. मिथुन राशी. आज तुम्हाला थकवा जाणवेल, त्यामुळे विश्रांती घ्यावी. आपल्या महत्त्वाच्या योजना इतरांसोबत शेअर करू नका. प्रेमसंबंधात काही अडचणी येतील. मित्रांवर अविश्वास दाखवू नका. ॲसिडिटी होण्याची शक्यता आहे. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कर्क राशी. वडिलोपार्जित व्यवसायातून चांगला आर्थिक नफा मिळेल. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. कोणाशीही मतभेद होणार नाही याची काळजी घ्यावी. सिंह राशी. तुमची सर्व कामे वेळेवर पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी नवीन मित्र मिळतील. व्यवसायातून नफा मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. एखाद्या धार्मिक सहलीचे नियोजन करू शकाल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. कन्या राशी. सरकारी कामांमध्ये आज यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस त्यांच्या मनासारखा असेल. पैशाअभावी महत्त्वाची कामे रखडतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी असलेले मतभेद दूर होतील. कामासाठी प्रवास करावे लागतील. तूळ राशी. तुमची मते इतरांवर लादू नका. आज कामासाठी खूप धावपळ करावी लागेल. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. कायदेशीर गोष्टी सांभाळूनच करा. आज तुमच्या कामावर जास्त लक्ष केंद्रित करा, नाहीतर तुम्ही ध्येयापासून विचलित होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. आज खर्च वाढेल. नोकरीमध्ये एखादे उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. जोडीदाराची चांगली साथ मिळेल. एखाद्या कार्यक्रमाचे नियोजन कराल. पूर्वी शेअर मार्केटमध्ये केलेली गुंतवणूक आज तुम्हाला नफा मिळवून देईल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
धनुराशी. मुलांच्या बाबतीतील समस्या कमी होतील. कौटुंबिक वातावरण आनंदी असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खुश असतील. बोलताना जरा सावधगिरीनेच बोला. व्यवसायामध्ये नफा जेमतेमच मिळेल. प्रेमसंबंधामध्ये उत्साह वाटेल. सर्दी खोकल्याचा त्रास जाणवेल. मकर राशी. आजचे काम उद्यावर ढकलू नका. मित्रांसोबत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न कराल. विद्यार्थ्यांना उत्तम यश मिळेल. मुलांच्या बाबतीतील काही समस्या दूर होतील. व्यावसायिकांनी नवीन गुंतवणूक करू नये. कुंभ राशी. करिअरच्या बाबतीत दिवस खूप चांगला आहे. तुमचे मत समोरच्याला पटवून देताना काळजी घ्या. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. घरातील कामाचा तुमच्यावर ताण पडेल, त्यामुळे चिडचिड होण्याची शक्यता आहे. रागावर नियंत्रण ठेवा. मीन राशी. जोडीदारासोबत आनंदात वेळ जाईल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा मान वाढेल. व्यवसायात मोठा आर्थिक नफा मिळेल. मित्रांसोबत कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन कराल. जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. मालमत्ता खरेदीसाठी दिवस चांगला आहे.